दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर police आयुक्तालय हद्दीत जबरी चोरी आणि मोबाईल चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. त्या अनुषंगाने police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार असे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत त्यांनी सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव police स्टेशन हद्दीत जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपी नामे हा गुन्ह्यातील चोरीला गेलेला मोबाईल व मोटरसायकल घेऊन आडगाव येथे येणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 15,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल व 40,000 रुपयांची बजाज कंपनीची डिस्कवर मोटरसायकल व 2,000 रुपये रोख रक्कम असा 57 हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अशी माहिती गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे यांनी दिली आहे.
Nashik शहर police हद्दी आयुक्तालय हद्दीमध्ये जबरी चोरी आणि मोबाईल चोरीच्या गुन्ह्यामध्ये वाढ झालेली होती. त्या अनुषंगाने माननीय police आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या सूचनेनुसार सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत त्यांनी सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव police स्टेशन हद्दीमध्ये फिर्यादी नामे जनार्दन पुंडलिक उनवणे, राहणार आडगाव, हे दिनांक 11/6/2024 रोजी त्यांचे राहते घरी जात असताना त्यांना मुंबई आग्रा हायवे आडगाव त्रिपोलीच्या पुढील बोगद्याखाली या ठिकाणी दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर जात असताना त्यांना अडवून त्यांच्या खिशामधील विवो कंपनीचा मोबाईल व त्या मोबाईलचा पासवर्ड घेऊन, फोनपे ॲपचा पासवर्ड घेऊन त्यामधून त्यांनी पैशाची व मोबाईलची चोरी करून तिथून निघून गेले होते. त्या अनुषंगाने DB पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी गुप्त बातमीदार यांच्याद्वारे माहिती घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपी हा गुन्ह्यातील गेलेला मोबाईल व मोटरसायकल हा घेऊन आडगाव येथे येणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा रचून सदर आरोपित यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात गेलेला विवो कंपनीचा मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली डिस्कवर कंपनीची मोटरसायकल व गुन्ह्यातील गेलेली रोख रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय police आयुक्त संदीप कर्णिक साहेब, police उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव साहेब व आडगाव police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब व DB पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेली आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, police आयुक्त नितीन जाधव, आडगाव police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, मयूर निकम, सुरेश नरवडे, पोहवा देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, ज्ञानेश्वर कहांडळ, दादासाहेब वाघ, दिनेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निलेश वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख यांनी केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.